हे बघा, आम्ही केळे बांधून ठेवलेले, आता ते ना तयार झालेत. आता काढायला सांगते ह्यांना मी. दुसरे दाखवते मी तयार झालेल्या केली काय केलं नाही ते. या खारुताई माकड दाखवते तुम्हाला. तर हे गोणी काढतात आहेत, म्हणजे त्यांना कापायला बरं पडेल नाही. बघा केवढं मोठं फण आहे हो मित्रांनो. पण हे काय आम्हाला खारुताई काय खाऊन देत नाही, माकड खाऊन देत नाहीत आम्हाला. हे बघा, केलं तर भरपूर होतो. आमच्या बाजूलाच पर्याय म्हटल्याच्यानंतर आम्ही भरपूर काय काय करतो, पण हे प्राणी आहेत ना, त्यांना तरी कुठे मिळतंय म्हणा, पण तरी पण आपण करतो ना तर आम्हाला कायच मिळत नाही खायला. बघा एवढी गोणी बांधूनसुद्धा. दुसरं दाखवते मी काय केलं नाही ते. हे बघा, हे दुसरं एक फणं काढलं आम्ही अख्खं, आणि दुसरं काय केलं नाही ते बघा. हे बघा, पूर्ण वरपासनं सगळं खाऊन टाकलं आणि कसं बघा. हे बघा, आहे ना, हे एक तेवढं मिळालं आम्हाला अख्खं, पण ह्याला सुद्धा बघा चावा मारलेला आहे बघा. आणि ह्याचं काय केलं नाही ती बघा, पाच की सात केली फक्त ठेवला नाही आहे अख्ख्या फण्यामधली. मग तुम्हीच विचार करा कसं काय करायचं सर्व सांगा, किती जपावं तरी, होय की नाही. हे फणं एवढं मोठं आहे, हे पण तयार झालं आहे, आहे ना हो, हे तयार झालं आहे.
हम्म, हे तयार झालं. इलायची इलायची.
ही विलायची केली आहे. त्यांना सांगते तुम्ही काढून ठेवा आणि आतमध्ये घरामध्ये गोंत्याच्या गोणीमध्ये भरून ठेवा, म्हणजे पिकेल चांगली. काढा ते. हे बघा, खूप खूप आवाज येतोय माकडांचा. बघा, हे बघा किती ओरडतात आहेत, काढतात आहे आता. जमतंय का? बापरे, हे बघा केवढं मोठं फण आहे बघा. बघा माकडांचा आवाज येतोय का मित्रांनो ऐकायला? खूप खूप ओरडतात आहेत. बघा किती सारी केली आहेत. भरपूर काय होतं हो आमच्या इथे गावामध्ये, पण आमच्या इथे माकड भरपूर आहेत, म्हणूनसाठी लोक करायला जरा कानबीन करतात. आता ही गोणी आहे ना दुसऱ्या केलीला बांधून ठेवा, जी नाही तयार झाली तिला. हे बघा काढला नाही, दोन दोन फणी काढला नाही, आणि एक फण तर गेलंच कामातून, त्याच्यात तीन का चार केली असतील लय लय तर. आहे की नाही मजा कोकणामध्ये? प्राणी पण पोट भरतात आहेत आणि आम्ही पण खातोय, आहे की नाही. हे बघा आता हे दुसरी केल बांधतात आहेत वर चढून, बाँड्रीवर चढून. हे बघा, हे बघा इथे केल पसवली आहे. हे बघा आता ती केलीचं सोडलं ना आम्ही, म्हटलं आता ही गोणी ह्या केलीला बांधून ठेवा ना, तर ही पण तसंच खाऊन टाकतील. हे बघा इथे एक पसवली आहे, हे बघा, याच्यावर दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे पण पसवली आहे, पण हिला गोणी बांधताना कठीण आहे. किती उंच आहे ती बघा, हे बघा, आणि बाउंड्री किती खाली आहे ती बघा. ते जमणार नाही आम्हाला बांधायला. आतून शिडी लावली तर जमेल नाही काय हो ताई? शिडी आतमधून लावली तर, आतून शिडी लावून जर जमलं तर, नाही तर मग ती गेली, प्राणी खाऊन टाकतील. हे बघा, गोणी तर चढवला नाही यांनी, आता बांधायला मिळेल काय हो बांधायला? गोणी तर चढवला नाही केलीवर, आता वरून घट्ट बांधा. खारुताई पण होल करून जातात आतमध्ये, गोणी फाडतात. आणि हे बघा किती मस्त वाटतंय मित्रांनो कोकणामध्ये. हे आमच्या गुरांचा चारा आहे, हे बघा, हे बकऱ्या चरतात आहे. हे वाडा आहे आमचा गुरांचा आणि बकऱ्यांचा. हा बघा, ही ताई आमची आतमध्ये आहे, साफ करते वाडा. काय मज्जा वाटते कोकणामध्ये मित्रांनो खरंच. आणि हिवाळ्याचे दिवस, धुकं बघा किती धुकं आहे बघा. ऊन आलंय पण धुकं काय कमी होत नाही बघा. मस्त वाटतंय, सुंदर वातावरण, सुंदर निसर्ग, मस्त पर्यावरण, झाडं झुडपं, शुद्ध हवा. आणखीन काय हवं आपल्याला सांगा. छोटी पिल्लं बकरीची बघा मस्त फिरतात आहेत, त्यांना लांब घेऊन जात नाहीत चरायला. हे बघा, ये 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 ये. बघा बघा मस्त कोकण आहे ना, सुंदर आमचं गाव, मेघी गाव. बघा काय सुंदर निसर्ग. ही ताई आमची निघाली शेताच्या कामाला. काय असेल काम, काम म्हटल्याच्या नंतर कोकणात येतच, कामाची कमी नाही. काहीतरी आता करेल आमची ताई. हे बघा निघाले केली घेऊन. तर ही दोन चार दिवसात केली पिकतील, आम्ही बांधून ठेवू कोणत्याच्या गोणीत घरामध्ये. त्यांचे हात दुखायला लागले, एवढे वजन आहेत. मित्रांनो कसे वाटले माझे व्हिडिओ? आवडले ना? आवडले तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा. या काकांसाठी नक्की लाईक करा. लाईक करायला तर काय आपल्याला पैसे लागत नाही. नक्की लाईक करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.